नमस्कार मंडळी, शिवोहम चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
आजची आपली रेसिपी आहे डाळीचे गोड सार. ही खास रेसिपीसुद्धा कोल्हापूर जवळच्या चंदगडची आहे, म्हणजे माझ्या आईच्या माहेरची, आणि केली पण आहे आईनेच. मागे अजून एक चंदगडची रेसिपी मी दाखवली होती, ती म्हणजे कैरीचा कायरस. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ज्यांनी अजून बघितली नाही त्यांनी नक्की बघा. इथे आपण घेतली आहे 2.5 वाट्या तूर डाळ. तूर डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. एक वाटी तूरडाळीला साधारण 2.5 वाट्या पाणी अशा प्रमाणाने पाणी कढईत गरम करायला ठेवले आणि चांगले गरम झाल्यावर त्यात ही तूरडाळ घातली. थोड्या वेळाने डाळीला जो फेस येतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा उग्र वास निघून जाईल. आता त्यात घातली एक हिरवी मिरची आणि 2 चिरलेले टोमॅटो. पाण्याला चांगली उकळी आल्यावर नेहमीप्रमाणे ही डाळ कुकरला शिजवून घेतली. डाळीत घालण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, अर्धा वाटी खोबरे. इथे मी ओले खोबरे घेतले आहे, पण सुके खोबरे घेतल्यास टेस्ट अजून वाढते. थोडी चिंच, 4 मिरी, थोडी हळद, चवीनुसार मिरची पावडर आणि गूळ. इथे गूळ बऱ्यापैकी जास्त घेतला आहे, कारण हे डाळीचे गोड सार आहे. कढईत भाजण्यापुरते तेल घातले आणि तेल जरा गरम झाल्यावर त्यात खोबरे घालून जरा भाजून घेतले. त्यातच धणे आणि नंतर जिरे घालून लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतले. धणे व जिरे यांचा खमंग वास येईपर्यंत भाजून घेतले. त्याने आपल्या डाळीची टेस्ट खूपच वाढते.
भाजलेले खोबरे, धणे, जिरे, चिंच, मिरची पावडर व हळद यांची बारीक पेस्ट वाटून घेतली. गरम कढईमध्ये पाणी घालून त्यात हे गूळ घालून ठेवले होते, जेणेकरून हे गूळ लवकर विरघळायला मदत होईल. गॅस मात्र बंदच आहे. आता गॅस चालू करून त्यात आधी करून घेतलेले वाटण घातले. मिक्सरमध्ये उरलेल्या वाटणात गरम पाणी घालून ते पाणी घातले व चांगले गरम करून घेतले. त्यात ही शिजवून घेतलेली डाळ घातली. चवीनुसार मीठ घातले. कढीपत्ता, जिरं व हिंग यांची फोडणी दिली. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आपले डाळीचे गोड सार तयार आहे. कशी वाटली आजची खमंग आणि चटकदार रेसिपी आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या शिवोहम चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.